सर्व बांधव सर्वांचं आपण स्वागत करतो. प्रथमतः आपल्या सर्वांच्या आदरणीय आमदार माननीय मनोज छत्रपती शिवराज भोसले यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो.
संघाचे अध्यक्ष आणि संस्थापक माननीय डॉक्टर मच्छिंद्रजी शिंदे, त्याचबरोबर उमेश खंडूजोडे, गुलाबराव मोहिते, तसेच तात्या लोक आप्पा लोखंडे, सॉरी, आप्पा लोखंडे आणि सर्व ते तसंच सरांच्या मिसेस वहिनी पण इथं उपस्थित आहेत. सरांनी महायुतीला त्यांनी पाठिंबा दिलाय. महायुतीमधला दलित महासंघ हा एक घटक पक्ष आहे आणि पाठिंबा देण्याचं आणि महायुतीमध्ये येण्याचं काय कारण आहे हे सरांनी विस्तृतपणे आपल्या समोर मांडलेलं आहे. आणि मला 100% खात्री आहे की सरांच्या या पाठिंब्यामुळं, दलित महासंघाच्या पाठिंब्यामुळं मातंग समाजामध्ये एक म्हणजे उत्स्फूर्त प्रतिसाद हा आम्हाला महायुतीच्या उमेदवारांना मिळत, मला मिळत. सरांनी पूर्वी भाऊसाहेब महाराजांच्या त्यांचं जे नातं होतं त्याचा उल्लेख केला, त्याचा साक्षीदार मी पण आहे. सर अनेक वेळेला भाऊसाहेब महाराजांकडे येत होते, गप्पा गोष्टी व्हायच्या. सगळंच काही राजकारण आणि इलेक्शनसाठी नसायचं. अनेक वेळेला अनेक इतर प्रश्नांवर पण चर्चा सरांची वेळोवेळी भाऊसाहेब महाराजांबरोबर होत असताना मी बघितले, मी साक्षीदार या भेटीचा आहे. त्यामुळं आज महायुतीनं जे जे मातंग समाजासाठी जे निर्णय केले, जे समाज म्हणून आपल्याला अपेक्षित होते, ते सरांनी इथं आपल्या सर्वांसमोर विस्तृतपणे मांडलेले. आणि पुढं सुद्धा आमदार म्हणून काम करत असताना मी सरांना पण आणि दलित महासंघाच्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना हा शब्द देऊ इच्छितो की विधानसभेमध्ये मातंग समाजासाठी ज्या ज्या वेळेला विषय, प्रश्न उपस्थित करायला लागेल, त्या त्यावेळेला तुमचा आमदार म्हणून मी तुमच्या बरोबर असणार. आपल्याला न्याय मिळण्यासाठी आणि आपल्या न्याय हक्काच्या ज्या मागण्या आहेत त्या शासनाच्या माध्यमातून पूर्ण करून घेण्यासाठी नक्की आमदार म्हणून माझं जिथं सहकार्य लागत सर्वतोपरी सहकार्य दलित महासंघाला आणि आपल्या सकटे सरांना, आपल्या सर्वांना माझं राहील. साताऱ्यामध्ये सुद्धा आम्ही सर्व आपली स्थानिक सर्व पदाधिकारी आम्ही सर्वजण एकत्र मिळून काम करतोय. मध्यंतरी पण आम्ही एक छोटी बैठक घरी माझ्या ऑफिसला आम्ही घेतली. त्यानंतर आम्ही देवेंद्रजींना भेटायला गेलो की अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न हा पुरस्कार लवकरात लवकर देण्यात यावा, कारण ही समाजाची इच्छा आहे आणि म्हणून ती पण बैठक मुंबईमधली आमची सगळ्यांची म्हणजे सकारात्मक झाली. देवेंद्रजींनी पण आम्हाला शब्द दिलाय की याच्याबद्दल केंद्र सरकार, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबरोबर नक्की लागणारा जो पत्रव्यवहार, पाठपुरावा जे काय असेल ते आपण करू. तर दुसरा आपण स्मारकांचा विषय केला, थोडं साताऱ्यातलं पण आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्या ठिकाणी वास्तव्यास होते ते आपलं आमने सरांचं घराची वास्तू सुद्धा संरक्षित संग्रहालय म्हणून व्हावी किंवा स्मारक म्हणून व्हावी, पण अनेक वर्षाची आपल्या दलित समाजातल्या आणि आंबेडकरी चळवळीतल्या लोकांची सगळ्यांची इच्छा आहे आणि स्वतः आमने कुटुंबीय पण त्याच्यासाठी तयार आहे, म्हणजे त्यांचा पण काय विरोध नाही. फक्त पैसे जे ॲक्विजिशन जे काय करायचं, कारण ते त्यांचं स्वतःचं राहतं घर आहे आणि शेवटी त्यांना त्याच्यासाठी काहीतरी शासनानं योग्य मोबदला द्यावा, कारण त्यांना शेवटी दुसरीकडे कुठेतरी जाऊन राहायला लागणार आहे, दुसरीकडे त्यांना सगळा आपला संसार जो आहे तो हे करायला लागणार आहे. परवा पण मी पदयात्रेच्या दरम्यान आमने सरांचे आता चिरंजीव आहेत, सर नाही आहेत आता, पण चिरंजीवांना भेटलो, ते म्हणले आमची पूर्ण तयारी आहे, म्हणले आम्हाला काही याला स्मारकाला आमचा कुठं विरोध नाही, पण म्हणले काहीतरी निर्णय लवकर घ्या शासनाच्याकडनं आणि हे स्मारक करण्यासाठी जे काही करायचं ते आपण घ्या. त्यामुळं पुढच्या ह्याच्यात मला वाटतं सर त्या दृष्टीनं पण आपण पाठपुरावा करू, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पण साताऱ्यामध्ये सुद्धा त्यांचं वास्तव्य होतं, प्रतापसिंह हायस्कूल असेल, आमने सरांचं घर असेल, आणि मग राज्यात सगळीकडे व्हायला लागले. आपण आता परदेशात जाऊन त्यांच्या स्मारकाचे सगळे हे करतोय, मग साताऱ्यात पण ती ओळख राहिली पाहिजे पुढच्या पिढीला, किंवा एवढं ज्यांनी संविधान आणि या सगळ्या गोष्टी करण्याचं आणि सर्वांना एका ह्याच्यामध्ये आणून बसवण्याचं काम ज्यांनी केलं त्यांची ओळख साताऱ्यामध्ये पण कायमस्वरूपी राहिली पाहिजे आणि ती त्या स्मारकाच्या माध्यमातून करू. पुढे सुद्धा आमच्या साताऱ्यातील सर्व स्थानिक जे सर्व माझे मातंग समाजातील बंधू भगिनी आहेत बरोबर घेऊन साताऱ्यात सुद्धा किंवा जावळी तालुक्यात सुद्धा जे काही प्रश्न कधी निर्माण होतील ते सोडवण्यासाठी 100% मी माझ्या सर्व मातंग समाजाबरोबर राहीन, ते या निमित्तानं ग्वाही देऊ इच्छितो. परत एकदा मच्छिंद्र सकटे सरांचं आणि दलित महासंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं आभार मानतो. असंच त्यांचं सहकार्य पुढे राहावं हीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.